सांगली, मिरज आणि कुपवाड या तीन शहरांचा विकास करण्यासाठी अनेक नगर इच्छुक नगरसेवक सध्या रिंगणामध्ये आहेत. अनेक मोठे नेते सांगलीमध्ये येऊन शहराचा विकास केला जाईल अशा घोषणा करत आहेत, परंतु इतक्या वर्षामध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड या तीन शहरांचा विकास झाला का? या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत सांगलीतील समाजसेवक आहेत. सुरुवातीला डावीकडून सतीश साखळकर, त्यानंतर सर्जेराव पाटील, रवींद्र चव्हाण, अविनाश जाधव आणि संजय चव्हाण हे जे सांगली शहरातील पाच समाजसेवक आहेत त्यांच्याकडून आपण सांगली, मिरज आणि कुपवाड या शहरांचा विकास झाला का हे जाणून घेऊया. सतीश साखळकर यांच्याकडे मी सुरुवातीला जातो. सांगली शहराचा कौलापूरमधील विमानतळ आणि शिरनाला हे महत्त्वाचा मुद्दा आहे. नुकतेच मुख्यमंत्री देखील सांगलीमध्ये आले होते आणि त्यांनी कौलापूरमध्ये विमानतळ केलं जाईल, तसेच सा जो शिरनालाचा प्रश्न आहे तो कायमस्वरूपी मिटवला जाईल अशा घोषणा केलेल्या आहेत. खरंच कौलापूरचा विमानतळाचा प्रश्न मिटू शकतो का?
आमच्या महापालिकेला सत्तावीस वर्षे झालेली आहेत, मात्र अजून बाल्यावस्थेत आणि पोलिओ सदृश जसं बाळ असतं तशी आमच्या महापालिकेची अवस्था आहे. परवा नुकतेच भाजपच्या प्रचाराचा नारळ फोडताना मुख्यमंत्री साहेब सांगलीत येऊन गेले. मला त्यांना एकच प्रश्न आहे, गेल्या दोन हजार चौदापासून दोन हजार आता आज सव्वीस जानेवारीमध्ये आहे, गेल्या बारा वर्षात अपवादात्मक दोन वर्ष सोडले तर ते कंटिन्यू सत्तेत आहेत. त्यावेळा त्यांना कौलापूरचा विमानतळाचा विषय असेल किंवा शरीराचा विषय त्यांना दिसला नाही. काल त्यांनी इथं ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणांची जर आकडेवारी काढली, मग वारणेचा पाण्याचा प्रश्न असून दे, शरीनाल्याचा प्रश्न असून दे, विमानतळ असून दे, I T park असून दे, किमान चार ते पाच हजार कोटी रुपयाच्या त्यांनी घोषणा केलेल्या आहेत. आज राज्य सरकारकडे शरीनाल्याचा प्रस्ताव हा गेले दोन वर्ष झालं एकशे दोन कोटीचा पाणी शुद्धीकरण करून रिसायकल करून नदीत सोडायचा आणि कृष्णा नदीचं प्रदूषण रोखायचं आहे. त्या बाबतीत त्यांना एक रुपया दमडी देता आली नाही. त्याच पद्धतीनं पालकमंत्री चंद्रकांत दादांनी महापालिकेमध्ये मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये त्यांनी ऑफिशियली असं सांगितलेलं आहे की राज्य सरकारकडे पैसे नाहीत, त्यामुळे वारण्याची उद्भव योजना ही सुद्धा शुद्ध धुळपेक असून फक्त वितरण व्यवस्था बदलण्यासाठी त्यांनी डी पी डी सीतनं पैसे देणार आहेत. मग एका बाजूला राज्य सरकारकडे पैसे नाहीत, आज कोल्हापूर विमानतळ जर विकसित करायचं असेल तर आता पासष्ट एकर जागा, एकशे पासष्ट एकर जागा ही एम I D सीची आहे. अजून आपल्याला सर्वसाधारण दीडशे एकर जागा लागणार आहे. त्याची भूमी संपादनासाठी जे पैसे लागणार आहेत त्याची तरतूद केलेली नाही. स्वर्गीय अनिल बाबर यांनी ह्या विषयाला सुरुवात केली किंवा सांगलीतील विमानतळ बचाव कृती समितीचा निमंत्रक किंवा सदस्य म्हणून आम्ही सर्वांनी ती जागा वाचवलेली आहे. मात्र पोकळ घोषणा करण्याच्या पलीकडे सांगलीकरांना काही दिलेलं नाही. शंभर कोटी रुपयाच्या त्या बाता मारतील, मात्र शंभर कोटी जो निधी दिला तो निधी कुठं आहे? फक्त टक्केवारी खा मिळवण्यासाठी व सदस्यांना जगवण्यासाठी ह्या पैशाचा उपयोग झालेला दिसत आहे.
नक्कीच सांगली शहराला प्रमुख भेडसावणारा तो प्रश्न आहे म्हणजे पूर. सांगलीमध्ये दोन ते तीन वेळा मोठा पूर येऊन गेलेला आहे आणि सांगलीचं जे येणारं पुराचं पाणी आहे ते विर विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये वळवण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. काय सांगाल, सातत्यानं पुराचा विषय समोर येतोय, खरंच या भागात येणारा पूर जो आहे त्या पुराचं पाणी विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये वळवणं शक्य आहे का?
सांगली कोल्हापूरचा सगळ्यात मोठा जर महत्त्वाचा विषय कुठला असेल तर पुरामुळं होणारं आर्थिक नुकसान, शेतकऱ्यांचं सगळ्यात मोठं नुकसान यामध्ये होत आहे आणि यासाठी सातत्यानं आम्ही गेली पाच वर्ष संघटित शासनाला पटवून देण्याचा प्रयत्न करत आहोत की यामध्ये काही उपाययोजना आहेत, त्या क्षुल्लक उपाययोजना आहेत, ज्या बिनखर्चाच्या उपाययोजना आहेत त्या तुम्ही केल्या पाहिजेत. त्या जर केल्या तर या ठिकाणी सांगलीला आणि कोल्हापूरला पुराची झळ बसणार नाही. परंतु शासनानं त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून चार हजार कोटी रुपये जागतिक बँकेकडनं निधी मिळवलेला आहे. त्या निधीतील पाचशे एक्क्याण्णव कोटी रुपये त्यांनी आपल्या शामरावनगरच्या गटारी करण्यासाठी आता खर्च करणार आहेत. मुळात म्हणजे त्या गटारीचा आराखडासुद्धा तयार नाही आहे, त्याचं टेंडर झाल्याचं कळतंय, पण तो टेंडर करत असताना आम्हाला असं म्हणायचं आहे की तो शामरावनगरची गटार जर पाणी बाहेर न्यायचं असेल तर रस्त्यापेक्षा पाच फूट उंच गटार करणं आवश्यक आहे, तेव्हा ते पाणी बाहेर जाईल. परंतु या ठिकाणी त्यांनी घातलेला हा जो डाव आहे तो एक प्रकारे या ठिकाणी सांगलीला न्याय मिळवून देईल असं मला काय वाटत नाही. त्यामुळे पुराच्या बाबतीत पुन्हा एकदा शासनाने यावरती विचार केला पाहिजे. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी येऊन भाषण देऊन गेलं की या पुराच्या बाबतीत आम्ही हे पाणी वळवणार आहे. मुळात म्हणजे हे पाणी वळवणे एवढं सोपं नाही, हे कोणी जाणकार लोक या ठिकाणी सांगू शकतात. याला आम्ही पूर्णपणे आमचा विरोध आहे. हे पाणी या ठिकाणी वळू शकत नाही. पाणी उचलून न्यायला पन्नास दिवसाला पन्नास टी एम सी उचलून नेऊ शकतात, परंतु या चार पाच दिवसामध्ये पूर येणाऱ्या पुरालाचं पाणी हे उचलून नेऊ शकत नाहीत. म्हणजे हे धादांत खोटं आणि या ठिकाणी लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न जो काल केलेला आहे मुख्यमंत्र्यांनी तो आमच्या विचारी पटलेला नाही. यामुळे आम्ही या ठिकाणी त्याचा पूर्णपणे निषेध करतो. आणि या ठिकाणी सांगलीकरांना जर तुम्हाला न्याय द्यायचा असेल तर काही जल आराखडे ठरलेले आहेत, त्या आराखड्यावरती तुम्ही विचार केला पाहिजे. या ठिकाणी रुरकीचा अहवाल आज तागत आज मिळत नाही आपल्याला. आम्ही रुरकीला माहिती अधिकारात माहिती विचारली, त्यावेळी त्यांनी सांगितले जलसंपदा विभागाला आम्ही रुरकीना अहवाल दिलेला आहे. मग हे मंत्री महोदय या ठिकाणी बाळासाहेब विखे पाटील का झाकून ठेवतात, का द झाकून ठेवलं गेलं गेलं ह्याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे. चार हजार कोटी रुपये जर आले असतील, या जागतिक बँकेने दिले असतील, तर त्याचा पुरेपूर खर्च हा पुराचा नियंत्रण करण्यासाठी केलं पाहिजे. गटारी करून या ठिकाणी हा विषय सुटणार नाही, हा आणखीन जटिल होईल, एवढंच या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय.
सांगली, मिरज आणि कुपवाड या तिन्ही शहराचा विकास झाला आहे, उर्वरित विकास जो आहे तो करायचा आहे असं सर्वच पक्षातील नेत्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल, या तिन्ही शहरांचा खराच विकास झालेला आहे का?
अ, शहराचा विकास म्हणजे मोठे प्रकल्प आणि कोट्यावधी रुपयेचा निधी हे नसून झालेला प्रकल्प व्यवस्थित सुरू आहे याच्यामध्ये आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेने असे बरेच प्रकल्प केलेले आहेत की की प्रकल्प चालू झाल्यानंतर ते आठ दिवसात दहा दिवसामध्ये डब्यामध्ये गेलेले आहेत. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कृष्णा नदीमध्ये लेसर शो नावाचा प्रकल्प होता, तो चालू झाला आणि तो तिसऱ्या का चौथ्या दिवशी बंद पडला. त्याच्यामध्ये ऐंशी लाख रुपये नागरिकांचे वाया गेलेले आहेत. दुसरा प्रकल्प आयरन ब्रिजला विद्युत सु सुशोभीकरण केलं होतं. तो प्रकल्प फक्त दोन ते तीन दिवस त्या कृष्णाच्या आयरन पुलाला राहिला आणि त्यानंतर तो बंद पडला. तो कुठे गेला हा प्रश्न विचारतोय मी. मग असे कोट्यवधी रुपये जर वाया घालणार असाल तर या प्रकल्पाचा शहराच्या विकासासाठी उपयोग काय? नुकतंच साडेआठ कोटी रुपये खर्च करून काळ्या खाणीचा विकास केलेला आहे, ज्यामध्ये शासन सांगतं की जिथे नैसर्गिक कारंजा किंवा सार्वजनिक ठिकाणी कारंजा उडवायचं असेल तर ते पाणी पिण्यायोग्य असलं पाहिजे. इथं गावाचं घाण गटारीचं पाणी नागरिकांच्या अंगावर उडवलं जातं आणि त्याच्यासाठी वीस रुपये तिकीट आकारला जातो आणि वीस रुपये तिकीट आकारून या प्रकल्पाचा खर्च कधी उचल होणार हे माननीय आयुक्त आणि नेत्यांनी सांगावा. असा विकास नको आहे आम्हाला, चिरंतर टिकणारा कायमचा विकास हवा आहे.
तिन्ही शहरामध्ये क्रीडांगणं हा एक सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या कळीचा मुद्दा बनलेला आहे. क्रीडांगणच नाहीत अशी अवस्था आहे. ज्या ठिकाणी क्रीडांगणं आहे त्या ठिकाणी दुरावस्था झालेली आहे, परंतु नवीन क्रीडांगण उभारलं जाईल असं जे इच्छुक उमेदवार त्यांच्याकडून सांगितलं जातंय. काय सांगाल, ह्या तिन्ही शहरातील क्रीडांगणांची अवस्था काय आहे?
काल परवा दिवशी सांगली शहरात मुख्यमंत्री येऊन गेले. मुख्यमंत्र्यांनी आमच्या मते गाजराची शेती, गाजर दाखवायचं सांगलीकरांना जे हे असतंय त्या पद्धतीनं भाषण करून गेले. पण आज एक साधा तुम्ही आत्ता प्रश्न विचारला की क्री- क्रीडांगणाची काय अवस्था आहे. सांगलीमध्ये एक क्रीडांगण व्यवस्थित सुसज्ज असं सांगलीकरांना खेळण्यासाठी, खेळाडूंना खेळण्यासाठी वगैरे अशा पद्धतीचं एक एकही सुविधायुक्त असं संपूर्ण सुविधायुक्त असं क्रीडांगण नाही. आज तुम्ही शिवाजी स्टेडियमची अवस्था बघितली तर तिथं कबड्डी चालते, खो खो चालते, क्रिकेट चालते, सगळे जे काय खेळ आहेत ते सगळे एका ग्राउंडवर चालतात. तिथं मुलांना क्रि चेंडू लागतोय आणि जखमी होतात वगैरे, बाकीचे विषय वेगळेच आहेत. पुन्हा संध्याकाळच्या वेळेला जी दुरावस्था असते, संध्याकाळच्या वेळेला जे काय दुष हे चाललेलं असतंय ते प्र हे सगळं चालूच असते. तर आंबेडकर स्टेडियम निदान पूर्वी तिथंच सामने व्हायचे क्रिकेटचे वगैरे चांगल्या पद्धतीने चालायचे, पण आता ते सुद्धा पडीक अवस्थेत अशा पद्धतीने तिथं चालू आहे. मग अशा प्रकारे सांगली शहरात इवन संपूर्ण महापालिका क्षेत्रात, सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रात एकही अद्ययावत असं क्रीडांगण, सुशोभित असं क्रीडांगण नाही आहे. दुसरी गोष्ट, परवा रस्त्यांची अवस्था दुरावस्था तर आता आहे. मुख्यमंत्री येऊन गेले, इथं सांगून गेले सगळं असं असं एवढं निधी आला, एवढा हे केला. मी साधं त्याने सांगतो, मुख्यमंत्र्यांच्या शेजारीच इथं कर्णा रोड म्हणून आहे, कर्णा चौकी म्हणून आहे, तिथला र रस्त्याची चाळण आज अनोख अनेक आंदोलनं झाली, हे झालं तरी त्या लोकांना प्रशासनाला कुठल्याही प्रकारची चाड नाही. लोक माझ्या म भावाचा दवाखाना आहे, त्या दवाखान्यामध्ये रोज एक पेशंट येतो की तिथनं ॲक्सिडेंट होऊन पडलेला आहे, तो कमरेचे त्रास आहेत, हे आहेत. आज तिथल्या लोकांनी अक्षरशः नरक यातना भोगतात त्या कर्णा रोडच्या दत्तनगरच्या लोक. अशा पद्धतीची जर का विकास होत असेल तर तो चुकीचा आहे आणि निषेधार्थ आहे.
नक्कीच या महापालिकेच्या क्षेत्रामध्ये भटक्या कुत्र्यांची एक महत्त्वाची समस्या आहे. भटक्या कुत्र्यांचं निर्जंतुकीकरण निर्बीजीकरण करण्याचा प्रकल्प महापालिकेने सुरू केला होता, परंतु ते निर्बीजीकरण जे आहे ते सफल झालं आहे का, या संदर्भात बोलण्यासाठी आहेत. काय सांगाल, या क्षेत्रामध्ये जे भटक्या कुत्र्यांची समस्या आहे ती कितपत आहे?
या महाराष्ट्रामध्ये दहशत एवढी निर्माण झाली आहे, अतिरेक्यांची नाही, बिबट्या आणि कुत्र्यांची दहशत झालेली आहे. लोक पालक आता घरातनं बाहेर पाठवावं की नाही हा विचार करायला लागलेत. कारण काय झाले, बाप आणि बायको दोन्ही पण नोकरीला आहेत, पोरं कुणाबरोबर जाणार शाळेत? आणि अपार्टमेंट संस्कृती झाली सगळी, मग कोण सोडणार त्यांना? जवळची शाळा बघायची कशी का असणार तिथं जात आहेत मग ते, मग त्यांच्यावरती कुत्रे हल्ली करतातच हो. मग आत्तापर्यंत कुत्र्यांवर किती खर्च झाला, लसीकरण किती झाला, ही माहिती देत नाहीत ते, लक्षात ठेवा. आणि आता चार दिवस दोन गेले, जीव मुकले, आणि जीव मुकले काय त्यांना काय त्याचं घेणं देणं नाही. दोन दिवस आता वातावरण गरम आहे, चार वेळा इकडे व्हॅन लावायची, तिकडे एक व्हॅन लावायची, कुत्री पकडाय पकडायची, परत हे रे माझ्या मागल्या आणि ताकाण्या चांगल्या. त्यामुळं ह्या महापालिकेच्या इलेक्शनला सगळ्यांनी बहिष्कार टाकला पाहिजे, मतदानच करायचं नाही. जोपर्यंत या कुत्र्यांवर बिबट्यांवर उपाय होत नाही तोपर्यंत बहिष्कार टाकायचा.
नक्कीच जर आपण पाहिलं तर अनेक नेत्यांनी आश्वासनं दिले आहेत, परंतु या समाजसेवकांच्या नजरेतून मात्र सांगली शहराचा विकास जो आहे तो भकास झाल्याचं पाहावयास मिळतं. सांगली, मिरज आणि कुपवाड या तिन्ही शहरामध्ये अनेक समस्या देखील आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या देखील सोबत आहेत की काय सांगाल, ह्या तिन्ही शहरामध्ये कशा समस्या आहेत, ज्या गटारीच्या समस्या आहेत, रस्ते समस्या आहेत, काय नेमक्या समस्या भेडसावतात?
सांगली महापालिकेची स्थापना होऊन आज जवळपास सत्तावीस वर्षे पूर्ण झालेली आहेत. सत्तावीस वर्षापूर्वी जर पेपर वाचला आणि आजचा वाचला तर सेमच बऱ्याच समस्या आहेत, त्या सुटलेल्या नाहीत. शहरीनाल्याचा प्रश्न तर तसाच आहे. सांगलीचा आकार हा बशीसारखा आहे, त्यामुळे पाण्याचा निचरा इथं होत नाही जवळ, त्यासाठी वेगळी व्यवस्था करण्याची गरज आहे, ते आजपर्यंत कोणी केलेलं नाही आहे. उद्यानाची अवस्था तर खूपच वाईट आहे. एकेकाळी सांगलीमध्ये बत्तीस सिंह होते, हरणे होते, वा वाघ होते, एवढं सगळं पूर्ण होतं. आज सांगलीत बघण्यासारखं असं काहीच राहिलेलं नाही आहे. त्याचबरोबर रस्त्यांची अवस्था ही दु दुरवस्था. मेन रोड जर सोडले आतील सगळे रस्ते म्हणजे खाचखळीचे रस्ते आहेत, असं काही विकास काही झालेला नाही सत्तावीस वर्षाजवळ म्हणावं तेवढं. आणि ज्या ह्याचं कारण एकच की अभ्यासू नगरसेवकांचं यामध्ये प्रवेश हवा होता, तो आजपर्यंत झालेला नाही, निधी आणण्यासाठी किंवा प्रगती करण्यासाठी निवड. त्यामुळं ही निवडणूक तर निदान पैशाची ठरू नये अशी माझी तेवढी अपेक्षा आहे यामध्ये.
कसं आहे की सध्या महापालिकेमध्ये गेली निवडणुका होऊन एक आठ नऊ वर्ष होऊन गेली आहेत. तीन साडेतीन वर्ष झालं तर सध्या सत्तेत कोण नाही, सत्ताधारी नाही आहेत, विरोधकही नाही आहेत. त्याच्यामुळे गेली ज्या काही समस्या आहेत त्याची जबाबदारी कोणाची असा एक प्रश्न आहे. सत्ताधारी किंवा विरोधक नगरसेवक नावं एक दोन तीन वर्ष कुठे ॲक्टिव्हच नसल्यामुळं त्यांना सगळा हे आहे म्हणजे सध्या त्यांच्यासाठी एक पाटी कोरी आहे, थोडासा डाव नव्यानं मांडायला लागतो आहे त्यांना. आणि न सत्ताधारी विरोधक नसल्यामुळं की महापालिकेत सगळं प्रशासक राज आहे आणि प्रशासक राज्य सध्या चालू आहे ते सगळे अधिकारी जे काय आहेत ते सध्या जे कागदी घोडे नाचवत सगळा कारभार चालू आहे सगळा. आणि कसं आहे की जे आता आपण बघतोय की महापालिकेसाठी जे काही आकडे येत आहेत किंवा जे काही निधी आणला आणला आण आणणार आहे असं जे बोलतोय ते आपण सगळं शंभर कोटी दोनशे कोटीच्या शंभर शे कोटीच्या म्हणजे कोटीच्या पटीमध्येच हे सगळे आकडे बोलले जात आहेत. आणि हे लोकांना रस्त्यावर ही रक्कम म्हणजे शंभर कोटी दोनशे कोटी रुपये जे काही बोलले जातात हे कुठे लोकांना रस्त्यावर दिसत दिसत नाहीत ही कामं. आणि जे होते ते फार वेगळ्या पद्धतीनं चालतं आहे असं दिसतंय सगळं. आणि आता आपण बघतोय की आपल्याकडं ज्या समस्या म्हणून आपण बघू त्याच्यावरती वर्षानुवर्ष त्याच त्या समस्या आहेत. कुठे त्याच्यावरती एक धोरण एक राबवून त्याच्यावरती काम केलं जात नाही असं दिसतंय. अगदी घ्यायचं झालं तर मोकाट कुत्री, व मोकाट कुत्री हा वर्षानुवर्ष चालू असलेला प्रश्न आहे. सांगलीचा शिरनाला असेल किंवा काय, ह्याच्यावरती काय कुठे एक फक्त चर्चाच होती प्रत्येक वेळेला. प्रत्येक निवडणूक आली की ह्याच्यावरती फक्त चर्चा, ह्याच्या पलीकडे काही होत नाही आहे. आणि काय झालं आहे की आपल्याकडं समस्या ज्या आहेत समस्यांवरती उपाय अतिशय जालीम आहेत. म्हणजे आता शहरातल्या प्रदूषणाचा जर प्रश्न घ्यायचा झाला की शहरामध्ये प्रदूषण होतं आहे, धुळीचं प्रदूषण आहे, रस्त्यावरून धूळ उठते आणि त्याच्यामुळे हवेचं प्रदूषण होतं आहे. तर आपण ती रस्त्यावरची धूळ साफ करत नाही. आपण काय करतो आहे की एक गाडी आणली आहे आणि ती गाडीवरून हवेत पाणी मारत फिरतो आहे. म्हणजे हे जे काय चालतं आहे, म्हणजे बेसिक काय केलं पाहिजे की गाड्या जात आहेत, गाड्या उडून गाड्यांच्या टायर्समुळे वगैरे जी धूळ उडते तर ती धूळ रस्त्यावरती धूळ राहणार नाही ह्याच्यासाठी काम केलं पाहिजे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत जर त्या गाड्या रस्त्यावरून जात आहेत, धूळ उडते तर त्या धूळ रस्त्यावर जमिनीवर राहणार नाही ह्याच्यावरती काहीतरी केलं पाहिजे. तर आपण ते नाही, आपण हवेत पाणी मारणार. म्हणजे काय हे असं पद्ध अशा पद्धतीनं काय चालतं आहे हे? तर कुठेतरी बेसिक गोष्टींवरती काम केलं पाहिजे असं वाटतंय.
सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेमध्ये अनेक समस्या आहेत, बंडखोरी झालेली आहे. नागरिकांच्या मनामध्ये नेमकं काय आहे या संदर्भात बोलण्यासाठी दैनिक पुढारीचे शाखा व्यवस्थापक युवराज पानळे सर आप सर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सर, अनेक ठिकाणी बंडखोरी झाल्याचं पाहावयास मिळते, नागरिकांच्या मनातील हे नगरसेवक होतील का?
सांगली मिरज कुपवाड महापालिकेची निवडणूक सुरू झाल्यापासून नागरिक या सगळ्याच पक्षांचे जाहीरनामे प्रसिद्ध होत आहेत. त्यांच्याकडे बारकाईने लक्ष दिलं असता असं बघायला मिळतं की ज्या पूर्वी मूलभूत गरजा ज्या नागरिकांच्या आहेत त्याच अजून आपल्याकडे पूर्ण झालेल्या नाही आहेत आणि त्याच पुन्हा तेच तीच आश्वासनं त्यांना दिली गेली झाली आहेत. सांगलीमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या इतक्या वर्षात आहे, ती वारंवार गेल्या तीन पंचवार्षिक निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षानं आश्वासन देऊनसुद्धा आजही घडीला ती समस्या आहे तशीच आहे. मूलभूत गरजामध्ये शिक्षण, आरोग्य याच्यासुद्धा खूप मोठ्या मोठ्या समस्या आहेत की आरोग्याची यंत्रणासुद्धा आपल्याकडे सांगलीत व्यवस्थित नाही आहे. त्या किमान यंत्रणेतनं त्या चांगल्या पद्धतीनं त्यांनी कराव्यात अशी सगळ्याच पक्षांच्याकडनं अपेक्षा आहे.
आणि त्याच व्ह्यू असणारे, त्यातला अभ्यास असणारेच नगरसेवक नक्की या महापालिकेत निवडून देण्याची ना नागरिकांची इच्छा आहे. नागरिक त्या दृष्टीनंच बघत आहेत. पक्षीय बलाबल जरी असलं तरी या गोष्टीचं नक्कीच नागरिक महत्त्व देतात की ह्या सगळ्या सुविधांचा अभ्यास असणारा आणि त्याची पार्श्वभूमी काय असणारा, या सगळ्याचा अभ्यास करूनच यामध्ये या निवडणुकीत वातावरण चांगलं झालेलं आहे. या महापालिकेचा सगळा विचार बघता की आपण म्हणतो की सांगली मिरज कुपवाड हे मेडिकल हब आहे, पण त्या दृष्टीनं इतर गोष्टी ज्या आपल्याकडे यायला पाहिजे होत्या त्या आलेल्या नाही आहेत. याची सगळ्यांना जाणीव आहे आणि या दृष्टीनंच लोक मतदान करतील असं मला वाटतंय. यावेळी फक्त पक्ष बघून मतदान होणार नाही, या सगळ्यांचा सारासार विचार करूनच योग्य उमेदवार निवडून देतील अशी मला अपेक्षा आहे.
नक्कीच या सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीवरती सातत्याने लक्ष असणारे आणि महापालिकेच्या प्रश्नावरती सातत्याने लिखाण करणारे सांगलीचे निवासी संपादक सुरेश गुदले सर देखील आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, समस्या त्याच आहेत, प्रश्न तेच आहेत, मुख्यमंत्री येतात त्याच घोषणा करून जातात, गेल्या अनेक वर्षापासून ज्या समस्या आहेत त्या सुटल्या आहेत का आणि ह्या सांगलीकर जनतेसमोर काय नेमक्या समस्या आहेत?
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेची स्थापना होण्यापूर्वी सांगलीमध्ये नगरपालिका होती. त्यावेळी ज्या समस्या होत्या त्यातील बहुतेक समस्या आजही जैसे थे स्वरूपामध्ये आहेत. चाळीस वर्षापूर्वीची वर्तमानपत्र जर आपण काढलीत आणि आजची वर्तमानपत्र पाहिलीत किंवा अन्य कोणतीही माध्यमं पहा, त्या समस्यांविषयी नागरिक ओरड करताना दिसतात. आता निवडणुका ज्या काही सुरू आहेत त्या निवडणुका हे सत्ताकारण आहे, त्या निवडणुका हे अर्थकारण आहे. या तीन शहरांचा विकास करायचा म्हणून जी काही चित्र स्पर्धा आपल्याला दाखवली जाते तसं ते नाही. कारण दोन टर्ममध्ये दहा वर्ष माणूस नगरसेवक असतो, दहा वर्ष माणूस नगराध्यक्ष असतो, महापौर असतो आणि त्यानंतर तो म्हणतो की मला विकास करायचा आहे आणि विकासासाठी मत द्या. तर संपूर्ण प्रचारामध्ये जर तुम्ही पाहिलं तर विकासाचा मुद्दा ताटामध्ये जसं लोणचं असतं तसासुद्धा मला दिसत नाही. दिसतंय ते फक्त आम्ही हे करू ते करू आणि आरोप करणं, व्यक्तिगत आरोप हे प्रचंड चाललेले आहेत. ह्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार उभे आहेत त्यांचं चाल चलन आणि चारित्र्य पाहिलं तरीसुद्धा काही गंभीर प्रश्न निर्माण होतील असं सध्याचं वातावरण आहे. सर्वात महत्त्वाचं मला काय वाटतं की इतक्या मूलभूत समस्या कायम आहेत की वीज, पाणी, प्यायला नागरिकांना स्वच्छ पाणी दिलं जात नाही. आरोग्याचे प्रश्न अतिशय गंभीर आहेत, महापालिकांच्या दवाखान्यांचे प्रश्न अतिशय गंभीर आहेत. एकाही लेखापरीक्षण अहवालावर काही कारवाई महापालिकेने केली का, तर आपल्याला असं दिसतं की अशा प्रकारची कोणतीही कारवाई झालेली नाही. रस्ते, वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य या सर्व क्षेत्रामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती आहे. इतकेच नव्हे आता गंभीर परिस्थिती अशी सांगलीची एक नवीन ओळख निर्माण झालेली आहे की सांगली म्हणजे ड्रग्ज डेस्टिनेशन. कोट्यावधी रुपयांचे ड्रग्जचे साठे सांगली मिरज कुपवाडमध्ये सापडतात आणि सांगलीची बदनामी ही सर्व दूर आता झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये सांगलीची ओळख ड्रग्ज डेस्टिनेशन व्हावी हे अत्यंत भयावह आहे. इथला जर गुन्हेगारीचा आलेख बघितला तर तोही भयावह आहे. त्यामुळे आता ह्या निवडणुकीत कोणाचीही सत्ता येवो, जे काही पक्ष आहेत, ज्यांनी काय आघाड्या केलेल्या आहेत, जी सोयरीक आहे ती सत्तेसाठीची सोयीची सोयरीक आहे. त्यामध्ये हा म लोकनियुक्त ज्यावेळेला बॉडी येईल आणि त्या सांगलीचा काया पालट होईल आणि चेहरा बदलेल असं मला काही वाटत नाही. दुसरा एक मला महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे की आपण लोक ही आपण सांगलीकरी, मिरजकर, कुपवाडकर या सत अवस्थेला कारणीभूत आहोत. कारण लोकांचा कुठलाही लोकदबाव या सत्ताधाऱ्यांच्यावर नाही. लोक रस्त्यावर उतरत नाहीत, लोक आंदोलन करत करत नाहीत, लोक चळवळ निर्माण करत नाहीत. जोपर्यंत लोक दबाव निर्माण होत नाही तोपर्यंत समस्या सुटायला प्रारंभ होणार नाही. केवळ महामार्ग बांधले, शहराच्या जवळून अनेक महामार्ग गेले म्हणजे आपल्या शहरांचा विकास झाला असं होत नाही. तर लोकांनीही आपली जबाबदारी ओळखली पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि आपला एक दबाव अंकुश सत्ताधाऱ्यांच्यावर ठेवला पाहिजे. ते होईल अशी आशा करूया.
सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये अनेक समस्या आहेत. गेल्या अनेक महापालिका निवडणुकीमध्ये सोडवल्याचं आश्वासन दिलं गेलेलं आहे, परंतु त्या न सोडवल्याचं दिसून येत आहे. याच समस्या घेऊन पुन्हा एकदा सर्वच राजकीय पक्ष ही निवडणूक लढत आहेत. कशी असणार आहे निवडणूक? सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेमध्ये अठ्ठ्याहत्तर जागांसाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पडते. या ठिकाणी काही पक्षांची युती तुटलेली आहे तर काही जणांनी छुपा पाठिंबा दिलेला आहे. या सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेवरती कुणाचा झेंडा फडकेल ही आता सांगली, मिरज आणि कुपवाड या तिन्ही शहराच्या नागरिकांच्या हातामध्ये असणार आहे. त्यामुळे या महापालिका निवडणुकीमध्ये अत्यंत चुरस निर्माण झालेला आहे. नागरिकांचा कौल कोणाला असतो हे पाहणं मात्र महत्त्वाचं असणार आहे. स्वप्नील पाटील, pudhari news, सांगली.